सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, गजानन मुंढे सर देऊळगाव राजा यांना आपण आपल्या दोन मशीनद्वारे पाणी पॉईंट दिला होता आणि त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं. देऊळगाव राजा आणि देऊळगाव राजाच्या परिसरात आपण बरेचसे विहिरीला आणि बोरला पॉईंट दिले. बहुतेक जणांना तिथं पाणी मिळालं. मुंडे सरांनी देखील आपल्याला कॉल केला. मेच्या शेवटच्या आठवड्यातली गोष्ट ही. आणि आपण गेलो, पॉईंट बघितला. बघितल्यानंतर आपण तिथं जमीन स्कॅन केली. जमीन स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की इथं पाणी चांगलं मिळू शकतं. त्यांना तिथं आपण पॉईंट दिला, इथं इथं पॉईंट घ्या म्हणून. त्यांनी पॉईंट घेतल्यानंतर बघा त्यांना कसं पाणी मिळालं. बघा इथे त्यांना मिळालेलं पाणी. मित्रांनो, विशेष म्हणजे हे कमी पाण्याचं क्षेत्र आहे. देऊळगाव राजामध्ये खोऱ्यातला महादेव म्हणून प्रसिद्ध महादेव आहे. त्या बाजूला बायपासच्या साईडला इथं अगदी उन्हाळ्यामध्ये लोकांना विकत पाणी घ्यावं लागलं होतं आणि प्रत्यक्षात सरांना मे महिन्याच्या शेवटी असं पाणी मिळालेलं आहे. आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करतो, मात्र तरीही एका 85% पॉईंटला ते 80% पॉईंटला इथं यश मिळतं. जर मशीनद्वारे दिलेल्या पॉईंटला एक 15% पॉईंट फेल जाण्याची देखील शक्यता असते. हे आपण पॉईंट बघायच्या अगोदर प्रत्येकाला सांगत असतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.